माणसाच्या बोकांडी चढा ते बाई कुत्र. झोप गडीभर झोप, डोळे दाखवून घे पप्पा येऊस्तोवर.
झोपच नाही.
दुपारी झोपला नाही, झोप नाही येत म्हणतो.
झोपलो होतो.
तू तर मला मला दुपारी झोप नाही आली मम्मी.
मागून मागून आले आधी आले.
खायची भाऊ, तोंडाला चव येते त्यांनी त्या आमटीने.
मात्र इतकं मारीन ना मी तुला.
ते नाही काय करीत, बसू दे ना तुला जोडीदार वास तिकडून बसन बघ आता घेऊ येतोय तिकडून बसन. बस रे खाली बसा. किंवा आता फार तुला खेटूनच बसणार, बसू दे आता, त्यांना सवय. नाही त्याला वाटत आहे तू झोपलाय ना, त्याच्यामुळे ते तुझ्यापाशी येते डायरेक्ट. जय मल्हार ताई, जय मल्हार दादा. झालं का जेवण?
बस ना खाली, बस ना खाली.
जय बाळूमामा. लाईक केलंय वहिनी साहेब, धन्यवाद. अर्चुताई कशा आहात हो? तब्येत कशी सांगा अगोदर. लाईक डन, धन्यवाद राहुल दादा. जय बाळूमामा. ताई साहेब नमस्कार, स्वागत आहे तुमचं राहुल आणि अर्चुताई. आता आलोय कामावरून. हो का, चालतंय चालतंय. फ्रेश व्हा, चहा घ्या, तोंडात पाय धुवा. लाईक डन यशोदा. झाला का स्वयंपाक? <laughs> अरे वा, स्वयंपाकच चाललाय. अलकाताई स्वागत आहे तुमचं. रामकृष्ण हरी. अलकाताई रामकृष्ण हरी. आज व्हिडिओ अपलोड केला आहे वहिनी साहेब. बर बर बघते, नाही बघितला बर का. <coughs> बघते. हम्म, कसं वाटतंय तुम्हाला अर्चुताई? कसं वाटतंय, बरं वाटतंय का? बोला अलकाताई, स्वयंपाक झाला का? रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमचं. माझा पण स्वयंपाकच चाललाय आज, डाळ भात आणि चपाती, बाजरीच्या भाकरी चालल्यात पिलून. आता इतक्यात केलं आहे. हो रामकृष्ण हरी. आता इतक्यात केला का? हा बघते ना, ह्या मोबाईलवर तरी दुसऱ्या मोबाईलवर बघते, कमेंट टाकते म्हणजे तुम्हाला पण कळन आपल्या वहिनीने बघितलंय म्हणून. तब्येत कशी आहे तुमची? बरं वाटतंय ना अर्चुताई? बरं वाटतंय का? हो ठीक आहे मी. हो हो चालतंय, काळजी घ्या. आज आहे डाळ भात चपाती, आज शनिवार आहे. हो चालू आहे का? काय बनवताय आज? माझ्या काय डाळ भात चपाती, छानच डाळ भात. हो ताई, राज पण वाड्यावर आहे ना, मग त्याच्यामुळे म्हटलं चला त्याला यांना शनिवारी म्हटलं चला.
आज तुमची वहिनी गावाला गेली आहे. मीच बनवणार आहे जेवण ताई. हो का? कुठे गेल्यात वहिनी साहेब? वहिनी कुठे गेल्यात राहुल दादा? लाईक केलंय वहिनी साहेब, धन्यवाद. मला पण सपोर्ट करा. हो अलका ताई. तिखट वरण की आळणी? मी असं कायमच आळणी बनवते, पण आज थोडी ना लसणाची आणि मिरची टिचून फोडणी दिली, जिरी खोबऱ्याची दिली फोडणी. पण मी नेहमी आळणीच करते बरं का, तिखट नाही करत काही. आज थोडंसं केलंय तिखट, म्हणलं रातच्या तोंडाला थोडी चव येईन ना त्यामुळं. आणि मग आळणी केलं का मग तुंडी लावायला बनवते बनवते. कुठं कुठे गेल्यात दादा? मला नाही समजलं. ती कमेंट आली मला वाचता. ताई जय मल्हार. जय मल्हार बाबासाहेब दादा. माहेरला हो का? चालतंय चालतंय, जाऊ द्या ना हो, माहेरला पण गेलंच पाहिजे.
मम्मी मुंगळासारखं येतो तिथं.
आ कुठं? मारून टाक ना मग. हड हट. नेट प्रॉब्लेम आहे का? ब्लर दिसत आहे. हो ताऊ, ताऊ माझा मोबाईल जुना झालाय ना, पण मग त्याच्यामुळं त्या मोबाईलला चार्जिंग नाही, मग ह्या मोबाईलवरून घेतले. माहेरला पण गेलं पाहिजे अर्चताई. सगळ्यात आनंद जास्त कुठं जायचा असला तर माहेरला जायचा असतो. राज आला आहे का? हो, राज पण आलाय. त्याची तब्येत बरी नाही थोडी ती.